धन्यवाद. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना साष्टांग दंडवत करून आजच्या शुभविवाहाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करायचं आहे. ज्यांच्यामुळे आपण हा हिंदू संस्कृतीमय लग्न सोहळा पाहतो आहे, त्यांचं या ठिकाणी स्मरण होणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. या हेतूने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवस्तुती म्हणत आहे. सर्व आप्तेष्ट पैपाहुणे मंडळींना विनंती आहे की आपण सर्वांनी जागेवरती उभं राहायचं आहे. वयोवृद्ध लोक सोडून सर्वांनी जागेवरती उभं राहायचं आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी मानवंदना देत आहोत. यांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, सकल सुखांचा केला म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग विशेष तरीच म्हणावे पुरुषा काय लिहावे म्हणावे इहलोकी परलोकी उरा बहुत जनासी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी श्री हस्त कदम, हस्त कदम, हस्त कदम महाराज अश्वपती प्रजापती स्वपती अष्टावधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
एकदा ते करा, हात जोडा आता. इकडे बघा समोर.
जितेंद्र वाघमारे.
त्यांच्या चेहऱ्यावरती जात आहे रे ते. हां हां, ओके.
Hello, okay.
वरती.
आज पाटीवाडा या ठिकाणी
सर्व निमंत्रित सर्व राजकीय, सामाजिक
सावधान. सुंदर पात्रे बरबरे दुर्वांकुरांते तुरे माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखो चिंता हरे गोसावे सुत वासुदेव धान.
कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
दीर्घमायुः सौख्याचा बहरो वसंत तुमच्या आयुष्य.
देव लक्ष्मी ते स्वामी लाभतेषां जयसेषां.
या ठिकाणी ओंकार भंडारे, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आपले श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचे खास जवळचे समर्थक, यांचं या ठिकाणी वधूवर पक्षाकडून हार्दिक स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे सातारचे माजी नगराध्यक्ष अशोकराव मोरे साहेब, गावचे युवा नेते अक्षय श्रीरंग जाधव यांचे वधूवर हार्दिक स्वागत करण्यात आहे. त्याचप्रमाणे युवा नेते किरण धामे यांचंही वधूवर हार्दिक स्वागत करण्यात आहे. त्याचप्रमाणे सातारचे माजी उपनगराध्यक्ष अविनाश कदम साहेब यांचंही वधूवर पक्षाकडून हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे युवक उद्योजक श्री तुषार घोरपडे यांचंही वधूवर पक्षाकडून हार्दिक स्वागत करण्यात आहे.